नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आणि आजचा विषय आहे आपले कान. लक्षात घ्या मित्रांनो, कानावरनं सुद्धा मित्रांनो आपल्याला स्वभाव कळतो माणसाचा, त्या माणसाचं काय असेल व्यक्तिमत्व ते पण आपल्याला कळतं. कान हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, लक्षात घ्या. जसं आपण म्हणतो ना, जसे हत्तीचे कान कसे असतात लक्षात घ्या. आपण जेव्हा गणपती बाप्पा बसवतो, गणेशाचं जर बघितलं असेल तर मोठे मोठे कान असतात. आपण म्हणतो ना, कान कसे पाहिजे, सुपा एवढे पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो कानांचे सुद्धा प्रकार आहे वेगवेगळ्या प्रकारचे. काही मोठे कान असतात, काही थोडेसे बाहेर आलेले हत्तीचे एकदम सुपासारखे कान असतात, लक्षात घ्या. काही कान अतिशय छोटे असतात, लक्षात घ्या. काही कानांना अशा बाळ्या लोंबलेल्या असतात, लक्षात घ्या. काही कान असे त्रिकोणी म्हणजे असे इथं टोकदार कान असतात. आणि काही कान मित्रांनो असे असतात, लक्षात घ्या, का ते असे डायरेक्ट वर चिकटलेले असतात. तुम्ही हे जे खान मंडळी असेल किंवा काही जी मंडळी असतील ना मित्रांनो, असे कान चिकटलेले असतात. कानावरनं फार महत्त्वाचं भविष्य लक्षात घ्या मित्रांनो. मी याचा अभ्यास केलेला आहे मित्रांनो आणि स्टडी पण केलेला आहे मित्रांनो. ज्या माणसाचे कान असे वरती चिटकलेले आहे, खाली बाळ्या लोंबलेल्या नाही आहेत मित्रांनो, त्या घरामध्ये त्याच्या पिढीमध्ये एक तर आजोबा असेल किंवा त्याचे वडील असेल, त्याच्या पिढीमध्ये 2-3 पिढ्यामध्ये किंवा त्याच्या चालू आई-वडील किंवा आजोबा वगैरे किंवा त्याच्या अगोदर त्याच्या घरामध्ये इंटरकास्ट मॅरेज झालेलं असतं किंवा लग्न करताना मुलगी ही लांबच्या नात्यातली असेल, ते लक्षात घ्या, एक तर वेगळ्या जातीतली असेल किंवा लांबच्या नात्यातली असेल, लक्षात घ्या. तेव्हा ते जे कान म्हणजे दोन जीन्स एकत्र येतात, लक्षात घ्या. आणि दोन जीन्स एकत्र येतात आणि त्यांचे कान असे वरती चिटकलेले असतात आणि त्यावरून आपल्याला कळतं की यांच्या घरामध्ये इंटरकास्ट किंवा यांच्या पूर्वजांनी कोणीतरी इंटरकास्ट लग्न केलेलं आहेत म्हणून यांचे कान असे आहेत. तुम्ही नीट बघा या लोकांचे, लक्षात घ्या. आणि ही जी व्यक्ती असतात मित्रांनो, ह्या व्यक्ती अतिशय शार्प असतात, अतिशय स्मार्ट असतात, अतिशय टॅलेंटेड असतात आणि युनिक असतात, लक्षात घ्या. त्याला कारण असं असतं का दोन वेगवेगळ्या प्रकारचे जीन एकत्र आलेले असतात, त्याच्यामुळे अतिशय शार्प असं म्हणजे मुलं जन्माला येतात वगैरे ते अतिशय शार्प असतात. त्याच्यामुळे तुम्हाला याचा अनुभव घ्या. म्हणून आपल्याकडे म्हटलं जातं की नात्यातली शक्यतो आपल्याकडे जसं मामाची मुलगी करतात लग्न वगैरे, तर शक्यतो नात्यातली मुलगी का करू नये, म्हणजे हेरिडिटी जे कॅरेक्टर असतात, म्हणजे जे अनुवंशिकता असते, ते जे रोग असतील व आपल्या पूर्वपरंपरागत ते आपल्यामध्ये येतात. त्यामुळे जर आपण वेगवेगळ्या प्रकारचे, दुसरं एक महत्त्वाचं काय सांगितलं, दोन वेगवेगळे जीन एकत्र आलं तर माणसं एकदम शार्प जे मुलं जन्माला येतात ते असे असतात. त्यामुळे खरोखर एका याच्यामध्ये जवळच्या याच्यामध्ये खरं विवाह करू नये, रक्ताच्या नात्यातलं जवळच्या याच्यामध्ये करू नये असं आपण म्हणतो, म्हणजे मामाची मुलगी करू नये, परंतु आजकाल लोक करतात, लक्षात घ्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट कानाचं सांगतो मित्रांनो, ज्यांचे मोठे कान असतात ना, एकदम सुपासारख्या कानात, हे अतिशय भाग्यवान असतात, नशिबान असतात, लक्षात घ्या. आणि हे मोकळे असतात आणि हे लोकं असं कोणावरही काय असं विश्वास ठेवत नाही वगैरे. परंतु याच्यामध्ये ज्या माणसाचं कान आहे ना एकदम छोटे असतात, बारीक बारीक कान असतात, ही माणसं मित्रांनो निर्दयी असतात, तुम्ही बघितलं असतात, हे आडबंगीपणा पण करतात आणि हे अतिशय म्हणजे तुम्हाला सांगतो हे लोकं संशयी वृत्तीचे असतात, छोटे कानावाले लोकं. तुम्ही निरीक्षण करा बघा, ज्या माणसाचे कान एकदम छोटे आहे ना तर माणसं इतके संशयी वृत्तीचे जाते, इतके निर्दयी राहतात. तुम्ही याचे काही खुनी दरोडेखोर लोकं यांचे हात बघा, आपले हात असे छोटे छोटे असतात, जे कान पण छोटे छोटे असतात.
त्याच्यानंतर कानाचा जो आपला कोपरा आहे ना मित्रांनो, खालची बाळी त्रिकोणी असेल, अशी कोपरा एकदम टोकदार असेल ना, ही मुलंसुद्धा फार हुशार असतात. मग ती मुलगी असू नाही तर मुलं इतकी प्रचंड हुशार आणि टॅलेंटेड असतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ह्या कानाचं वैशिष्ट्य आहे, लक्षात घ्या. ज्यांची बाळी एकदम जाड असेल आणि मोठी अशी भरीव असेल ना, ही बघा यांच्या राजकारण्यांच्या घरातली बघा, किंवा तो पुढारपण, किंवा ही लोकं नेतृत्व करणारी असतात, कारण यांच्यामध्ये नेतृत्व गुण असतो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्हाला लक्षात येतं जेव्हा मुलं जन्माला येतात, तुम्ही अजून लक्ष निरीक्षण करा, तुमच्या लक्षात येईल मग याचा कान छोटा आहे का, याचा कान मोठा आहे का, मग त्याचं काय लक्षण आहे, किंवा का खाली त्रिकोण आहे का, कानवरती चिकटलेला आहे का, लक्षात घ्या. याच्यावरनं तुम्हाला त्या माणसाचा स्वभाव कळतो, तो कसा असेल की नाही. म्हणून तुम्हाला मित्रांनो सांगतो का कानावरनं सुद्धा माणसाचा स्वभाव, त्याचं व्यक्तिमत्व, त्याच्या मनातले विचार, म्हणजे तो कसा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे त्याची पर्सनॅलिटी आपल्याला कळत असते. मित्रांनो, कानाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.